नमस्कार, मी Dr.Mangesh Kale. संजीवनी आयुर्वेदच्या माध्यमातून आपलं जीवन हे निरोगी, आनंदी आणि शतायुषी कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो. तुम्हाला माहीत आहे का की बऱ्याच जणांना जास्त प्रमाणात आंबे खाल्ल्यामुळे किंवा आंब्याचा रस घेतल्यामुळे काय काय त्रास होतात? बऱ्याच जणांना मळमळ होणे, उलटी होणे, पोट गच्च होणे, पोटामध्ये गॅस होणे, वारंवार जुलाब होणे, अंग जड पडणे, गुंगी आल्यासारखं होणे, ताप येणे अशी विविध लक्षणं निर्माण होतात. मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये आपणाला आंब्याचे फायदे सांगितले होते, पण ते प्रमाणात खाल्ल्यामुळे. तर आपण आंब्याचे गुण देखील पाहिले होते. आंबा हा रसाने मधुर, विपाकाने म्हणजे पचल्यानंतर मधुर आणि गुणाने थंड आहे. त्याचा अजून एक गुण आहे, तो म्हणजे गुरु. गुरु म्हणजे पचण्यास जड आहे. म्हणूनच आंब्याचा रस सेवन केल्यानंतर आपल्याला पोट थोडंसं जड पडतं. यामुळे आंब्याचा रस किंवा आंबा हा प्रमाणात सेवन केला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेद नेहमी सांगतं की आंब्याचा रस किंवा कोणत्याही फळाचा रस केल्यानंतर तो लगेच सेवन केला पाहिजे. आपण बराच वेळा आंब्याचा रस करतो आणि तो फ्रीजमध्ये ठेवतो. कित्येक वेळा उरल्यानंतर तो संध्याकाळी, रात्री, दुसऱ्या दिवशी सुद्धा खाण्याची पद्धत आहे. तर ती पद्धत पूर्ण चुकीची आहे. त्याच्यामुळं आंब्याचा रस हा नेहमी ताजा असताना सेवन केलं पाहिजे. तसेच आपण पाणी पिण्याच्या नियमामध्ये सुद्धा हे पाहिलं होतं की जेवल्यानंतर खूप पाणी पिऊ नये. त्याच पद्धतीने आंब्याचा रस किंवा आंबा खाल्ल्यानंतर जास्त प्रमाणात पाणी पिणे टाळावे. नंतर आंब्याचा रस सेवन करताना पहा, पूर्वी त्यामध्ये विविध पदार्थ टाकले जायचे की जे आज आपण विसरून गेलोय. आंब्याचा रस करताना त्यामध्ये विशेषतः सुंठ पावडर, विलायची पावडर, जायफळ पावडर ही टाकली पाहिजे. हे टाकल्यामुळे आपले पचन व्यवस्थित होते व आंब्याचा रस हा आपणास बाधत नाही व इतर कोणत्याही तक्रारी आपणास होत नाही. आंब्याचा रस हा सेवन करताना त्यामध्ये कमीत कमी 2 चमचे तरी तूप टाकावे. हे टाकण्याचा उद्देश असा असतो की त्या 2 चमचे तुपामुळं तुमची पचनक्रिया व्यवस्थित होते, तो रस पचण्यास तुम्हाला फार वेळ लागत नाही. आंब्याचा रस करताना त्यामध्ये दूध टाकावे. बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की आयुर्वेदामध्ये कोणतंही फळ आणि दूध एकत्र खाऊ नये असं सांगितलंय, तर त्यामधलं हे एक फळ आहे जे दुधाबरोबर खाण्यास सांगितलं आहे की जे त्या तुमच्या आंब्याच्या रसामुळे होणारे त्रास कमी करण्यास मदत करतं. आंब्याचा रस सेवनानंतर किंवा आंबे खाल्ल्यानंतर आपल्याला जर पोटगच्च वाटत असेल, पोटामध्ये गॅस वाटत असतील तर एक साधा सोपा उपाय आहे की जो आपला घरगुती पदार्थ आहे की जो आपल्या किचनमध्ये नियमित असतो, जिऱ्याची पावडर. जिऱ्याची पावडर 1-2 चिमूट घ्यायची आणि 1 कप भर गरम पाण्यात ती मिक्स करायची आणि ते पाणी जेवणानंतर पिऊन टाकायचं. त्यामुळे आपल्याला होणारा हा त्रास कमी होण्यास मदत होते. तसेच आंब्याचा रस सेवन करताना त्यामध्ये एक चिमूटभर जर सैंधा नमक घातले तर आपल्याला आंब्याचा रस हा बाधणार नाही. ह्या सैंधा नमकामुळे आपले पचन व्यवस्थित होते व पोट गच्च होत नाही. आंब्याचा रस सेवन केल्यानंतर बऱ्याच जणांना ग्लानी येते, झोप आल्यासारखं वाटतं. तर अशा वेळेस झोप ही टाळली पाहिजे की जेणेकरून त्या रसाचं पचन व्यवस्थित होईल व आपल्याला इतर त्रास होणार नाही. आंबा किंवा आंब्याचा रस हा रात्री कधीच खाऊ नये. कोणतंही फळ हे शक्यतो रात्री खाऊ नये. त्यातल्या त्यात आंबा हा मधुर रसाचा आहे, शीत गुणाचा आहे आणि पचण्यास जड असल्यामुळे रात्री या फळाचं सेवन शक्यतो करू नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आंबा खाताना किंवा आंब्याचा रस करताना तो आंबा हा नैसर्गिक पद्धतीने पिकवला असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे अति सर्वत्र वर्ज्य, आयुर्वेदामध्ये हे सांगितलेलं आहे. त्यामुळे आंब्याचं फळ किंवा आंब्याचा रस हा प्रमाणातच सेवन केला पाहिजे. अशा पद्धतीने आपण जर आंबा किंवा आंब्याचा रस जर सेवन केला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर त्याला लाईक करा. आपले मित्र, नातेवाईक यांच्यापर्यंत या आंब्याच्या होणाऱ्या त्रासावर हे जे काही उपाय आहेत ते सुचवा आणि आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्यास मदत करा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.